नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज बुद्ध पौर्णिमा म्हणजेच बुद्ध जयंती. बुद्ध पौर्णिमा, बुद्ध जयंतीच्या आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर बुद्धांचा जन्म, बुद्धांचं ज्ञानप्राप्ती, बुद्धांचं महापरिनिर्वाण हे तीनही वैशाख पौर्णिमेला येतात आणि म्हणून बुद्ध पौर्णिमा किंवा बुद्ध जयंती आपण म्हणतो. तर सर्वप्रथम धम्मपदातील बुद्धवग्ग, सुखो बुद्धान उपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. सुखकर बुद्धांचा जन्म, सुखकर बुद्धांची धम्मदेसना, सुखकर संघ एकता आणि सुखकर समूह तपस्या असा याचा अर्थ होतो. तर तथागत भगवान बुद्धांचा जन्म आज झालेला आहे आणि भारत देश पूर्वी अनेक गणराज्यांमध्ये विस्तारलेला होता. त्यामध्ये अंग, मगध, काशी, कोशल, वत्स, कुरु, वज्री, चेदी, पांचाळ, कंबोज, सौरसेन, अवंती या गणराज्यांमध्ये विखुरलेला होता आणि ह्यामध्ये राजाची सत्ता नव्हती, राजाची सत्ता होती आणि काही जे होते ते त्याच्यावर राजाची सत्ता नव्हती. त्यामध्ये कपिलवस्तू ते शाक्य, सुकुमारगिरी ते बग्ग, वैशालीचे लिच्छवी, केसपुत्त ते कालाम, विदेहीचे मिथिले, मिथिलेचे विदेही आणि देवदहनगरी किंवा रामग्रामचे कोलीय यांच्यावर स्वतः ते राज्य करत असत, राज्याची सत्ता होती. तर सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी शुद्धोधन राजाची राज्य करायची वेळ होती. तर हा शुद्धोधन राजा कोण, तर याविषयी आपण थोडंसं मागे जाऊया. आणि इक्ष्वाकू वंशातील जयसेन नावाचा राजा होता कपिलवस्तूला आणि जयसेन नावाच्या राजाला सिंहहनु नावाचा मुलगा झाला. सिंहहनुचा विवाह कच्चनाशी झाला आणि ह्यांना पाच पुत्र आणि दोन मुली पुत्री झाल्या. त्यामध्ये शुद्धोधन, शाक्योदन, धौतोदन, अमितोदन आणि शुद्धोदन अशी पाच मुलं, अमिता आणि प्रमिता ह्या दोन मुली झाल्या. तर शुद्धोधनाची वेळ राज्य करण्याची आली त्यावेळेस सिद्धार्थ गौतमाचा जन्म झालेला आहे. आणि हा सिद्धार्थ आपलं सॉरी शुद्धोधन राजा खूप पराक्रमी होता आणि खूप श्रीमंत होता. त्याची विस्तृत अशी भूमी होती आणि असं म्हणतात की त्याचे शेतामध्ये हजार हजार नांगर चालत असत. खूप पराक्रमी होता आणि प्रजेवर तो प्रेमही करत असे, प्रजेला सुखी ठेवत असे. असं हा शुद्धोधन राजाची कारकीर्द होती. शुद्धोधन राजाला महामाया नावाची राणी होती आणि या महामायेला बरेच दिवस झालं संतान प्राप्ती नव्हती.
तर त्याने पराक्रम केल्यानंतर राज्यामध्ये त्याला दुसरा विवाह करण्याची अनुमती देण्यात आली होती आणि महामायेचीच बहीण प्रजापती गौतमी हिच्याशी त्याचा दुसरा विवाहही झालेला होता आणि त्यांना नंद नावाचा मुलगाही होता. आता ह्या कपिलवस्तूमध्ये वप्रमंगल नावाचा एक उत्सव साजरा करण्याची पद्धत होती आणि ह्यामध्ये सात दिवस तो उत्सव चालत असे आषाढ महिन्यामध्ये. तर ह्या उत्सवामध्ये माता महामाया हिने सुगंधादी पाण्याने स्नान करून सर्व सुवर्ण अलंकाराने उंची वस्त्राने अगदी सजून धजून तिने तो उत्सवाचा शेवटचा दिवस साजरा केला आणि चार लक्ष सोन्याच्या मोहरा दान धर्म तिने केला आणि आवडीच्या पदार्थाचे सेवन केले आणि ती झोपण्यास आपल्या शयनगृहामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर राजा शुद्धोदन आणि महामायेचा एकांतवास झाला आणि तशीच ती तिला झोप लागल्यानंतर तिला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये चतुर्दिक पालांनी तिचा मंचकासह तिला उचलून हिमालयाच्या माथ्यावर नेऊन ठेवलं. तिथे चतुर्दिक पालांच्या स्त्रियांनी तिला उठवलं आणि सुगंधी पाण्याने स्नान करून संपूर्ण सुवर्णालंकारे नटवून जणू काही कुठल्या मोठ्या योगाचं स्वागत करण्यासच ती तयार झालेली आहे असं तिला सजवून ठेवलं. आणि एवढ्यातच सुमेध मुनी तिच्या स्वप्नामध्ये येऊन तिला म्हणतात, तू माझी माता होशील का? आणि तिने हो म्हटलं आणि तिचा स्वप्नभंग झाला. ती जागी झाली. तिने लगेचच आपलं जे स्वप्न पडलेलं आहे ते शुद्धोधन राजाला सांगितलं. शुद्धोधन राजांना काय केलं की ह्या स्वप्नांचा अर्थ काय म्हणून स्वप्नविद्येत पारंगत असलेले आठ ब्राह्मण विद्वान पंडित, ब्राह्मण म्हणजे विद्वान पंडित, यांना पाचारण केलं. राम धन लखन यंती सु सुदत्त भोग यांना बोलवलं आणि तिच्या स्वप्नांचा अर्थ काय हे विचारलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमच्या महामाया गर्भवती आहे आणि तिच्या पोटी जो पुत्र जन्मला जन्मणार आहे तो मात्र मोठा सम्राट होईल किंवा एक मोठा तपस्वी ज्ञानी पुरुष सम्यक संबुद्ध होईल. असे म्हटल्यानंतर राजाला खूप आनंद झाला आणि मग तिने महामायेने त्या आपल्या गर्भाचं रक्षण अगदी तेलाचं भांड जसं जपावं तसं ते जपलं तिने स्वतःला. आणि शेवटच्या महिन्यामध्ये तिला आहे ना माहेरी जाण्याची इच्छा झाली आणि मग शुद्धोधन राजाने तिच्या सोन्याच्या पालखीत बसवून संपूर्ण दास दासी सरदार पाठवून तिची रवानगी देवदह नगरी तिच्या माहेरी केली. वाटेतच लुंबिनी वन लागलं आणि हे लुंबिनी वन म्हणजे फळा फुलांनी सुगंधी फुलांनी बहरलेलं एक बाग होती आणि तिथे तिने विश्रांती घ्यायचं ठरवलं. तिथे उतरल्यानंतर संपूर्ण नयनरम्य दृश्य त्या बागेचं पाहत असतानाच तिला प्रसव वेदना झाल्या आणि तिथेच तिने बाळाला जन्म दिला आणि तेच म्हणजे सिद्धार्थ गौतमाचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट वैशाख पौर्णिमा हा दिवस. आणि म्हणून सुखो बुद्धान उपादो, बुद्धांचा जन्म सुखकर आहे असं आपण बुद्धवदातील धम्मपदातील बुद्धवगामध्ये म्हटल्याप्रमाणे.
ही बातमी जेव्हा शुद्धोधन राजाला कळली, शुद्धोधन राजाने पुन्हा त्या बाळासह कपिलवस्तूला आणलं आणि मोठा उत्सव साजरा केला. खूप दिवसांनी संतती प्राप्ती झाली आणि सुंदर असं बाळ जन्माला आलं म्हणून त्यांचं नाव सुद्धा सिद्धार्थ असं ठेवण्यात आलं. इथे सिद्धार्थ गौतमाचा नामकरणाचा विधी सात दिवस चालू असताना महामाया आजारी पडल्या आणि आजारी पडल्यानंतर त्यांना जाणीव झाली की माझा लवकरच मृत्यू होणार आहे आणि म्हणून तिने राणी प्रजापती आणि शुद्धोधन राजाला जवळ बोलावून सांगितलं की मी काही आता जास्त दिवस राहणार नाहीये, तर तुम्ही माझ्या बाळाचा सांभाळ करा. महाप्रजापती गौतमीने आपला बाळ नंद हिला दासीकडे सोपवलं आणि सिद्धार्थ गौतमाला छातीशी धरलं. शुद्धोधन राजाला खूप दुःख झालं आणि सातच दिवसात महामायेचा मृत्यू झाला. अशा प्रकारे महाप्रजापती गौतमीने सिद्धार्थ गौतमाला आईप्रमाणे प्रेम दिलं आणि वाढवलं. इथे सिद्धार्थ गौतम मोठा असं होत असताना पूर्ण शिक्षण शुद्धोधन राजाने त्यांना दिलं. सब्बमित्त नावाचे जे गुरु होते, ऋषी होते, त्यांच्याकडे त्यांना शिक्षणासाठी पाठवलं आणि त्यांनी संपूर्ण भाषा विज्ञानशास्त्र, भाषाशास्त्र, लिपिशास्त्र, ज्योतिर्विद्याशास्त्र त्यांना शिकवलं. भगवान बुद्ध शिवा सिद्धार्थ गौतम सगळ्याच विद्यांमध्ये पारंगत झाले. त्याचप्रमाणे एक क्षत्रिय राजा म्हणून त्यांनी घोडेस्वारी, दांडपट्टा चालवणे वगैरे सगळ्या युद्धकला, शस्त्रकला ही त्यांना शिकवल्या. तर अशा करत असताना सिद्धार्थ गौतम मात्र त्यांचा ह्या कलेमध्ये निपुण असूनही त्यांचा जो ओढा होता तो एकांतवासात बसण्याकडे होता आणि नेहमी ते मित्रांबरोबर खेळायला गेलेले असताना कुठेतरी एका झाडाखाली ध्यानस्थ बसत असत. जेव्हा शुद्धोधन राजाला ही गोष्ट कळली तेव्हा त्यांना चिंता वाटू लागली, कारण राजपुत्र आहे एक, त्यांनी माझा वारसा चालवायचा आहे, त्यांनी पुढे हे राज्य सांभाळायचं आहे. आणि ऋषीमुनींनी सांगितल्याप्रमाणे सिद्धार्थ गौतमाला तर एकांतवासाचं ध्यानस्थ बसण्याचं वेड आहे, कारण जेव्हा प्रजापती आपलं महामायेला भेटायला जेव्हा हे येतात असित मुनी, त्यावेळेस त्यांनी आधीच सांगितलेलं असतं की हा मुलगा मोठा सम्यक संबुद्ध होणार आहे आणि ते रडतात त्यावेळेस, का तर हा जेव्हा सम्यक संबुद्ध होईल तेव्हा मी जिवंत नसणार आहे, कारण मी आता म्हातारा झालेलो आहे. आणि म्हणून नरदत्त आपला पुतण्याला ते सांगतात, तू जेव्हा मोठा होईल तेव्हा तू ह्याचं जे ज्ञान आहे तू ग्रहण कर. ही आठवण शुद्धोधन राजाला झाली आणि मग त्यांनी विलासी जीवन जगण्यासाठी, सिद्धार्थ गौतमाला विलासी जीवन जगण्यासाठी तीन ऋतू तीन महाल, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा असे महाल प्रशस्त बांधून दिले. संपूर्ण सुख सुखवस्तू जीवन, अय्याशीचं विलासी जीवन कसं जगेल अशी व्यवस्था केली. पण तरीही त्या सिद्धार्थ गौतमाचं मन मात्र रमत नव्हतं. असे करत सोळाव्या वर्षी त्यांचं सिद्धार्थ गौतमाचं विवाह करण्याचं मनात आणलं आणि स्वयंवराने देवदह नगरीची दंडपाणी राजाची रूपगर्विता कन्या यशोधरा अर्थात गोपा यांच्याशी सिद्धार्थ गौतमाचा विवाह झाला. स्वयंवर पद्धतीने विवाह झाल्यानंतर जेव्हा ती यशोधरा कपिलवस्तूला सिद्धार्थ गौतमाबरोबर त्यांचा संसार चालू असताना विसाव्या वर्षी शाक्य संघामध्ये त्यांची सभासद म्हणून नेमणूक झाली. कारण शाक्य संघात कुठलाही शाक्य तरुण कपिलवस्तूमध्ये वीस वर्षा विसाव्या वर्षी त्याची संघामध्ये नोंदणी होत असे आणि त्याप्रमाणे ते शाक्य संघाचे सभासद म्हणून चांगले काम करू लागले. अशाच वेळेस त्यांच्या कळलं की यशोधरा ही गर्भवती आहे आणि मग सिद्धार्थ गौतमाला वाटलं की आपल्याला जो एकांतवासाचं, ध्यानस्थ बसण्याचं किंवा मानवी सुखाचा कल्याणाचा मार्ग शोधण्याचं जे त्यांच्या मनी स्वप्न होतं त्यामध्ये एक बेडी पडली की काय असं वाटू लागलं. काही दिवसांनी राहुलाचाही जन्म झाला. परंतु इथे शाक्य संघामध्ये सिद्धार्थ गौतमाची चांगली जबाबदारी पार पाडत असतानाच रोहिणी नदीच्या पाणी तंटा उद्भवला. शाक्य आणि कोलीय राज्यातून जी नदी वाहत होती रोहिणी नदी, त्याचं पाणी कोणी आधी घ्यायचं यावरून संघर्ष उद्भवला. दोन्ही राज्य अटीतटीने एकमेकांवर लढायला सज्ज झाले. ह्याच वेळेस सिद्धार्थ गौतमाने एक मार्ग सांगितला की युद्ध नको, समजुतीने शांततेने हा प्रश्न आपण सोडवूया आणि दोन्ही राज्यांनी पाणी वाटून घेऊया. परंतु अहंकाराने मढलेल्या दोन्ही संघांनी मात्र युद्ध करण्याचंच शेवटी ठरवलं आणि मग त्यातून सिद्धार्थ गौतमाने माघार घेतली. यावेळेस शुद्धोधन राजा म्हणाला, तू क्षत्रिय आहेस, तू शूर आहेस, तू पण लढाईत उभा राहा आणि ते पाणी आपल्या राज्याला कसं मिळेल हे बघ. परंतु त्याला नकार दिला आणि त्यावेळेस शिक्षा म्हणून त्यांना तीन अटी संघाने ठेवल्या. एक म्हणजे तुम्ही युद्धात भाग घ्यायचा, दुसरी म्हणजे तुम्ही जर युद्धात भाग घेतला नाही तर तुमच्या आईवडिलांची जी संपत्ती आहे, जी जमीन जुमला आहे ती जप्त करणार, आणि तिसरं म्हणजे तुम्ही देशत्याग करायचा. आता पहिलं म्हणजे युद्ध करणं हे सिद्धार्थ गौतमाला अजिबात मान्य नव्हतं. कारण संघर्ष करणं, रक्तपात करणं, युद्ध करणं म्हणजे एका युद्धामध्ये दुसऱ्या युद्धाची बीज पेरली जातात, हा सिद्धांत आजही लागू पडतो. आणि त्यांनी तो नाकारला युद्धात भाग घेण्याचं. त्याच्यानंतर आई वडिलांची संपत्ती का बरं माझ्यासाठी त्यांचं एवढं कष्टाने कमावलेली संपत्ती त्यांची जप्त करणार, म्हणून तोही त्यांनी सोडून दिला आणि देशत्याग, राज्यत्याग हा मार्ग त्यांनी स्वीकारला. एक संधी मिळाली. त्याच वेळेस राहुलचा जन्म झालेला होता. स्वतः त्यांनी आई वडिलांची परवानगी घेतली, संघाची परवानगी घेतली आणि आपली यशोधरा पत्नी हिचीही परवानगी घ्यायला तिच्या महालात गेल्यानंतर तिने त्यांना आनंदाने परवानगी दिली. नंतर तिला दुःख झालं, कारण छोटंसं बाळ पण पदरात सात दिवसाचं आणि सासू सासरे महाप्रजापती गौतमी शुद्धोधन राजा यांची जबाबदारी तिच्यावर, आणि म्हणून तिने त्यावेळेस त्यांना परवानगी दिली. आणि शिवाय यशोधरा म्हणाली की मीही तुमच्याबरोबर आले असते, तुम्ही जर मानवी सुखाच्या कल्याणाचा मार्ग शोधण्यासाठी जर बाहेर पडत असाल तर कुशाल जा, माझ्यावर जबाबदारी आहे, नाहीतर मीही तुमच्याबरोबर आले असते. हे धीरोदात्त उद्गार ऐकून मला खरोखरच मी भाग्यवान आहे अशी धीरोदात्त धाडसी मनाची पत्नी मला लाभली असे उद्गार सिद्धार्थ गौतमाने काढले आणि त्यांनी राजत्याग केला. राजत्याग केल्यानंतर मग त्यांची जी वैराग्याची कसोटी चालू झाली, गृह सोडलं, राज्यत्याग केला एकोणतीसाव्या अठ्ठावीस एकोणतीसाव्या वर्षी, आणि नंतर सहा वर्ष त्यांचा जो वैराग्याचा मार्ग त्यांनी अवलंबला एवढा की भृगुऋषीच्या आश्रमात ते गेले, तिथे त्यांनी वैराग्याची कसोटी पाहिली. आलार कलामाकडे त्यांनी सांख्यविद्येचा अभ्यास केला, सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास केला. उदक रामपुत्राकडे गेले, तिथे समाधीचा त्यांनी अभ्यास केला. असा अभ्यास केल्यानंतर त्यांनी वैराग्याची कसोटी एवढी घेतली, रात्रंदिवस उपाशी तापाशी राहणं आणि ध्यानस्थ बसणं, कडक उन्हामध्ये ध्यानस्थ बसणं, कडक थंडीमध्ये उघड्या रानामध्ये ध्यानस्थ बसणं, भयंकर जंगलामध्ये म्हणजे गर्भ गर्द झाडीच्या जंगलामध्ये जिथे सूर्यप्रकाशही पोचत नव्हता तिथे जाऊन ध्यानस्थ बसणे, आणि शिवाय स्मशानामध्ये अक्षरशः स्मशानामधील हाडांच्या हाडांची मोळी करून ती उशाला घेऊन झोपत असत. एवढं कडक तपश्चर्या केली त्यांनी, परंतु सुखाचा मार्ग काही त्यांना सापडेना. शरीराला दे वेदना देऊन शरीर तहान भुकेने जीव व्याकुळ झालेला असताना कसं काय मी ज्ञान मला मिळेल, हे सुख कशात आहे? कारण का त्यांच्याबरोबर जी पाच पंचवर्गीय परिव्राजक होते, वप्प, कौंडिन्य, अश्वजित, महानाम, भद्रक ह्यांच्यासह ते तपश्चर्या करत असत. परंतु त्यांचा देह एवढा क्षीण झाला की पोटाला हात लावला तर पाठीचा कणा लागत असे. आणि असेच उरुवेला येथे ते आल्यानंतर ध्यानस्थ बसलेले असताना चैत्र पौर्णिमेला सेनारी ग्रामची सुजाता, जिने जो नवस केलेला होता पुत्रप्राप्तीचा, आणि पुत्रप्राप्ती झाल्यानंतर तिने संकल्प केलेला होता की ऋषीमुनींना खीरदान करायचं, आणि तो चैत्र पौर्णिमेला ती खीर घेऊन सोन्याच्या पायस सोन्याच्या पात्रामध्ये ती घेऊन येते. तिथे तथागत भग सिद्धार्थ गौतम ध्यानस्थ वटवृक्षाखाली बसलेले असताना दिसते. तिला वाटलं की वृक्ष देवताच खाली अवतरलेली आहे आणि ते खीर पात्र ती त्यांच्या समोर ठेवते. सिद्धार्थ गौतमांना कळतं की अन्न घेऊन आलेली आहे ही, आणि मग ह्याचा स्वीकार केला पाहिजे, कारण अन्न पाण्या वाचून माझा जीव तडफडतो आहे, अन्न ही पहिली शरीराची गरज आहे हे त्यांनी जाणलं. आणि तिथे उपकार मानलेले आहेत, कृतज्ञता व्यक्त केलेली आहे सुजातेची. लगेचच त्यांनी निरंजना नदीमध्ये सुप्रतिष्ठित घाटावर जाऊन स्नान करून ते त्या वटवृक्षाखाली जाऊन ते अन्न सेवन करतात. सुजातेने दिलेली खीर ते ग्रहण करतात. त्यांना खूप हुशारी वाटू लागते आणि सुजातेला ते वचन देतात की मला जेव्हा ज्ञान प्राप्ती होईल तेव्हा नक्कीच मी तुला ते सांगेन. तिनेही ते अभिवचन घेते आणि ती जाते. तिला खूप आनंद होतो की सिद्धार्थ गौतमाने आपली खीर ग्रहण केली. खीर ग्रहण केल्यानंतर जेव्हा त्यांना हुशारी वाटू लागली त्यानंतर त्यांनी चाळीस दिवस पुरेलिक्त अन्न गोळा केलं आणि जे ध्यानस्थ बसले ते चार आठवडे त्यांनी ध्यान केल्यानंतर त्यांना दिग्व्याप्ती ज्ञानाचा साक्षात्कार झाला, ज्ञानप्राप्ती झाली. म्हणजेच काय, जगामध्ये दुःख आहे, हे दुःख ला कारणही आहे, दुःख ते कारण नाहीस करता येतं आणि दुःख नाहीस करण्याचे मार्ग अर्थातच आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे सदाचाराचा मार्ग हा त्यांनी शोधून काढला. आणि तो दिवस म्हणजे वैशाख पौर्णिमेचा पाचशे अठ्ठावीस इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस वैशाख पौर्णिमा. अशा प्रकारे भग भगवान बुद्धांचा जन्म आणि ज्ञानप्राप्ती ही वैशाख पौर्णिमेला झालेली आहे असं सिद्ध होतं. इथे झाल्यानंतर ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर पुन्हा त्यांनी तीन आठवडे विमुक्ती सुखाचा आनंद घेतला. अजपाल वृक्षाखाली, मुचिलिंद वृक्षाखाली, बरगद नावाच्या वृक्षाखाली पुन्हा त्यांनी ह्या विमुक्ती सुखाचा आनंद घेतल्यानंतर तपस्सू आणि भल्ली हे मध्य प्रदेशातील जे पाचशे गाड्या त्यांचा माल घेऊन जाणारे व्यापारी त्यांना भेटले. त्यांना वाटलं की हा तेजपुंज कोण आहे, ज्ञानी पुरुष, म्हणून त्यांनी त्याला मधुपिंडक नावाचा पदार्थ दिला. आणि त्यावेळेस त्यांनी बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी असं म्हटलं, कारण बुद्धांनी त्यांना धम्म सांगितला, त्यांना द्विवाचक उपासक असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी नंतर अनेक लोकांना आपल्या संघामध्ये सामील करून घेतलं. लगेचच यश आणि त्याचे चार मित्र पुण्यजी, सुबाहू, गवापती हे विमल हे त्यांच्या संघामध्ये आले, त्यांना धम्माची दीक्षा दिली. सारीपुत्त मोगलान हे संजय बेलपुत्ताचे शिष्य होते, पण त्यांना सोडून जेव्हा अश्वजीतच्या मार्गाने ते भगवान बुद्धांजवळ आले आणि भगवान बुद्धांची शिकवण उपदेश त्यांना आवडला, त्यांनी त्यांच्या संघामध्ये प्रवेश केला आपले अडीचशे अनुयायी घेऊन. त्यानंतर अग्निपूजक, कट्टर अग्निपूजक नदी काश्यप, गया काश्यप आणि नदी काश्यप, गया काश्यप, उर्वेला काश्यप, पाचशे, तीनशे, दोनशे असे त्यांचे शिष्य घेऊन तथागतांना येऊन मिळाले. कारण अग्निपूजा म्हणजे केवळ रूप, रस, गंध, चव, शब्द आणि वासनाधीन स्त्रिया ह्याशिवाय काहीही नाही हे त्यांना कळलं. आणि मेल्यावर ज्ञान स्वर्गात सुख मिळावं, स्वर्ग सुख मिळावं म्हणून आधी शरीराची अशी अवस्था करून घेणं हे त्यांना योग्य नाही हे त्यांना पटलं आणि तथागत भगवान बुद्धांच्या अ धम्माचा स्वीकार केला, धम्म प्रचारक बनले ते. आणि अशा प्रकारे अश्विन पौर्णिमेला त्यांनी संघाची स्थापना केली आणि तेव्हापासून वयाच्या ऐंशीव्यापर्यंत सतत न थकता अविरतपणे त्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. ह्या वेळेस त्यांनी स्त्री पुरुष, उच्च नीच, काळा गोरा कुठलाही भेदभाव न करता सर्वांना धम्माची दीक्षा गेली. म्हणजे उपाली न्हावी असो, आम्रपाली गणिका असो, राणी मल्लिका असो किंवा कुप्पतकूर हा तांदूळ आणि चिंध्या वेचणारा एक माणूस असो किंवा कोणीही म्हणजे खालच्या अस्पृश्यातील असो किंवा उच्च वर्णीय असो, सर्वांना त्यांनी आपल्यामध्ये सामावून सामावून घेतलं. एवढंच नव्हे तर भिक्षुणी संघाची स्थापना केली. त्या काळामध्ये स्त्रियांना ज्ञान देण्याचं घेण्याचा काहीही अधिकार नव्हता, पण स्त्रियांना सुद्धा त्यांनी भिक्षुणी संघाची स्थापना केली, त्यांना कडक नियम घालून दिले. त्यामध्ये माता प्रजापती गौतमी, यशोधरा, आम्रपाली आणि अशा त्यांच्या अनेक स्त्रिया, पाचशे स्त्रिया त्यांच्यामध्ये सामील झाल्या. धम्माचा प्रचार प्रसार वेगाने चालू झाला. आणि मग जेव्हा वयाच्या ऐंशीव्या वर्षी तथागतांना कळलं की आता मी वृद्ध झालेलो आहे, माझ्यातली ताकद कमी होत आहे, आणि मग ते वैशालीला गेलेले असताना त्यांनी आपलं भिक्षापात्र आहे ते वैशाली जनांना, लिच्छवी जनांना अर्पण केलेलं आहे. आणि त्यावेळेस वैशाली जन खूप भावुक होतात आणि तिथे त्यांनी माघ पौर्णिमेला घोषणा केली, त्याला पुण्यवाणी असं म्हणतात, की आजपासून तीन महिन्यांनी माझं महापरिनिर्वाण होणार. हे ऐकून सर्वांना दुःख झालं आणि तुम्ही महापरिनिर्वाण इतक्यात घेऊ नका असं म्हटल्यानंतर ते म्हणाले की जे जे उदयास येते ते ते लयास जाते. अनित्यता हा खरं माझं सांगणं आहे मुख्यतः, जे आज आहे ते उद्या नाही. तसंच मीही सुद्धा वृद्ध झालेलो आहे आणि तुम्ही मात्र अविरतपणे धम्माचा प्रचार आणि प्रसार करत राहा असं म्हणून त्यांनी ते भिक्षापात्र दिलेलं आहे. आणि ते राजगृहापासून सर्वांना आपल्या पूर्वीच्या गुणीजनांना भेटत भेटत येतात. राजगृह झाल्यानंतर हत्तग्राम, भंडग्राम, कोटीग्राम, पाटलीपुत्र असा प्रवास करत करत ते पावा येथे येतात. पावा येथे आल्यानंतर त्यांना जैन धर्माचे गुरु आहेत जे महावीर, त्यांचा मृत्यू झाल्याचं त्यांच्या कानी येतं, त्यांना दुःख वाटतं, कारण दोघंही ते समवयस्क होते. आणि तिथे चुंद नावाच्या लोहाराने त्यांना जेवणाचं आमंत्रण देतात. त्यावेळेस चुंद लोहाराच्या घरी गेल्यानंतर त्यांना सुकरमद्दवा नावाचं अन्न दिलं जातं. ते घेतल्यानंतर भगवान बुद्धांना अतिसाराचा त्रास होऊ लागला. अतिसाराचा त्रास होऊ लागल्यानंतर त्यांना कळलं की हे अन्न घेतल्यामुळे मला झालेलं आहे, म्हणून चुंद लोहाराला सांगतात की हे जे अन्न आहे तू तू इतरांना देऊ नकोस, तर ते जमिनीमध्ये कुठे पुरून टाक मातीमध्ये, कारण त्याने त्रास होतोय. परत त्यांनी हा विचार केला, मला जे अन्न दिले ते सर्वांना दिले, इतरांना त्रास झालेला नाहीये, म्हणजे माझ्या पचनशक्तीचा जो अभाव आहे त्यामुळे सुद्धा झालं असेल. आणि आनंदना सुद्धा सांगतात, आनंद भंतेंना, शिष्यांना, की चुंद लोहारामुळे मला अन्नामुळे, चुंद लोहाराने दिलेल्या अन्नामुळे मला त्रास झालाय असं कुठेही गवगवा होऊ देऊ नकोस.
ती बातमी गुप्त ठेव. म्हणजे पहिलं जे अन्न आहे ते ज्ञानप्राप्तीच्या वेळेसचं सुजाताचं अन्न खीर आणि शेवटचं महापरिनिर्वाणाच्या वेळेसचं अन्न सुकरमध्यवा हे चुंद लोहाराने दिलं, ह्या अन्नाला खूप महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि मग तथागत भगवान बुद्ध म्हणतात मी केशवती कुशीनारा येथे मी महापरिनिर्वाणात जाणार आहे. त्यावेळेस आनंद भंते म्हणतात की तुम्ही चंपा आहे, राजगृह आहे, वैशाली आहे, सारनाथ आहे, इथे तुम्ही घेऊ शकता महापरिनिर्वाण. परंतु भगवान बुद्ध म्हणतात की नाही, सुदर्शन नावाच्या राजाची केशवती राजधानी आहे आणि तिथे मी जाणार आहे महापरिनिर्वाणास. आणि मग त्यांचा तो प्रवास पुन्हा चालू होतो. त्यांना चालण्यासाठी सुद्धा त्राण नसतो. उठत बसत वाटेमध्ये अनेक वेळा उठत बसत ते कुक्कुता नदीवर जाऊन आंघोळ करतात आणि तिथेच कुशीनारा येथे दोन जोड शाल वृक्षाखाली आनंदना म्हणतात इथे संघाटी म्हणजे चिवरचा एक भाग आहे, ते इथे अंतर मला इथे महापरिनिर्वाण घ्यायचं आहे. आणि तिथे पहुडले असतानाच अगदी म्हणजे शेवटी सुभद्र नावाचे जो एक परिव्राजक येतो आणि तो म्हणतो की मला तुमच्या धम्माची दीक्षा द्या, मला सुद्धा तुमच्या धम्माची दीक्षा ग्रहण करावीशी वाटते, तुमची शिकवण आवडते. आणि शेवटचा जो आहे परिव्राजक तो म्हणजे सुभद्र, त्याला शेवटी धम्माची दीक्षा देतात. आणि इथे सगळे आनंद भंते आणि त्यांचे सगळे रडू लागतात की आता तथागतांचं महापरिनिर्वाण आहे. त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध म्हणतात तू रडतोस का? कारण का मी कुठलीही गुरुकिल्ली ठेवलेली नाहीये, तू उत्तराधिकारी माझा हा धम्मच आहे, माझा धम्मच हा वारसा आहे. हे धम्मा हेतुपभवा म्हणजे कोणत्याही कारणाने कुठल्याही गोष्टी घडायला कारण असतं, हा प्रतित्य समुत्पाद मी सांगितलेला आहे, त्याचा तुम्ही प्रचार आणि प्रसार करा. माझा धम्म हाच तुमचा वारसा आहे. आणि तुला तू रडतो आहेस म्हणजे तुलाही अजून अरहंत पदाला तू गेलेला नाहीये, त्यामुळे तू जास्तीत जास्त धम्माच्या सानिध्यात राहावं असं मला वाटतं. आणि हे ऐकून आनंद बनते आणि सगळे जे त्यांचे शिष्य असतात ते भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणाच्या वेळेस हजर असतात. त्याही वेळेस तथागत भगवान बुद्ध त्यांना म्हणतात की जवळच मल्ल राहतात केसपुत्तचे, त्यांना जाऊन बातमी सांग, उद्या तुमच्यावर आळ येईल की आमच्या राज्यामध्ये आलेले असून तथागत आलेले असून आम्हाला सांगितलं नाही, म्हणून तिथे निरोप पाठवतात आनंद बनते. तिथलीही लोक मल्ल लोक भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाण दिवशी येतात आणि वैशाख पौर्णिमेला इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी ला तथागत महाभग महा सम्यक संबुद्धांचं रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी महापरिनिर्वाणस्थ होतात. आणि जागृत अवस्थेत असतानाच त्यांनी सर्वांना हा धम्म दिलेला आहे आणि धम्माचा उपदेश सांगा म्हणून आपल्या सर्वांना ज्ञात आहे. तर अशा प्रकारे तथागत भगवान बुद्धांचा जन्म सुखो बुद्धानुपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघर्ष सामग्री समूह एकता आणि सर्वांनी मिळ एकत्र मिळून केलेली तपस्या, असं ह्या तथागत भगवान बुद्धांचं जे धम्मपदामध्ये बुद्धवगामध्ये सांगितलेलं आहे हे अतिशय लागू आहे असं मला वाटतं. तर अशा प्रकारे तथागत भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर दिवा तपती आदित्यो रत्ती अभाती चंदिमा सन्नदो खतियो तपती झाई तपती ब्राह्मणो अहो सब्ब अहो रत्ती बुद्धा तपती तेजसा. म्हणजे दिवा तपती आदित्यो, दिवसा सूर्य प्रकाशमान असतो, रत्ती आभाती चंदिमा म्हणजे रात्री चंद्र प्रकाशमान असतो, सन्नदो खतियो तपती शस्त्र हातात घेतल्यानंतर क्षत्रिय तेजपुंज दिसतो, जाई तपती ब्राह्मणो ज्ञानस्थ बसलेला जो ब्राह्मण किंवा विद्वान असतो तो तेजपुंज दिसतो. अहो सब्ब रत्ती म्हणजे अहोरात्र बुद्ध स्वतःच्या ज्ञानाने तळपत असतात, तेजपुंज असतात, नक्कीच तो निस्संदेह तो जगाला प्रकाश दाखवत असतात, जग प्रकाशमान करत असतात. भारत देशाला जगाचा बुद्धाचा देश म्हणून ओळखलं जातं. आता भगवान बुद्धांचा जो धम्म आहे बुद्ध, हे आपल्याला तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, बुद्ध दिलेला आहे आपल्या ओटीमध्ये. आणि म्हणून समतेचा प्रथम पुरस्कर्ता, त्याच्यानंतर सत्य अहिंसा करुणेचा पुरस्कर्ता तथागत भगवान बुद्ध ह्यांच्या धम्म आपल्याला एकोणीसशे छप्पन्न चौदा एप्रिल एको चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आपल्याला दीक्षा दिली. पण त्याच्या आधीच लहानपणी जेव्हा त्यांना केळुसकर गुरुजींनी जे बुद्धचरित्र दिलेलं होतं ते वाचल्यानंतर लहान बालपणापासून बुद्ध धम्माचा जो प्रभाव होता तो बाबासाहेबांच्या मनावर होता आणि त्याची परिणिती त्यांनी एकोणीसशे छप्पन्नला आपल्याला दिली, धम्माची दीक्षा दिली. अगदी म्हणजे युगानुयुगे शतकानुशतके जी अस्पृश्य बांधव जे अस्पृश्यतेच्या गर्तेमध्ये पडून होते, अनेक पिढ्या बर्बाद झालेल्या होत्या, त्यांना बाहेर काढलं, माणुसान माणुसकीचा धम्म जो आहे तो दिला. आणि तो देऊ देण्याच्या आधी सत्तावीस मे एकोणीसशे त्रेपन्नला बाबासाहेबांनी पंडित नेहरू, तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याशी संपर्क करून, वारंवार संपर्क करून बुद्धांची बुद्ध जयंतीची सुट्टी, सरकारी सुट्टी द्यावी म्हणून आग्रह धरलेला होता. त्याही आधी त्यांनी एकोणीसशे बेचाळीस म्हणजे गव्हर्नरचं राज्य होतं इंग्रजांचं, त्यावेळेसही त्यांनी तो पाठपुरावा केलेला होता की बुद्ध जयंतीची सुट्टी सरकारी द्यावी म्हणून. त्यावेळचे गृहमंत्री मॅक्सवेल यांचीही मनीषा होती, परंतु तो युद्धाचा काळ असल्यामुळे ती त्यावेळेस झाला नाही तो प्रयत्न. जेव्हा बाबासाहेब कायदेमंत्री पदात होत कायदेमंत्री होते मंत्रिमंडळात स्वतंत्र भारताचे, त्यावेळेसही नेहरूंकडे त्यांनी मागणी केली होती, पण तेव्हाही ती सफल झाली नाही. परंतु एकोणीसशे त्रेपन्नला सत्तावीस मेला नरे पार्क इथे जेव्हा बाबासाहेबांची सभा भरली होती त्यावेळेस त्यांनी मागणी करून पंडित नेहरूंना ती मागणी मान्य करावयास भाग पाडलं. आणि पंडित नेहरूंनाही आदर होता बुद्धांच्या विषयी. त्यांना माहित होतं की जग हे बुद्धांमुळेच भारताला जाणतंय आणि शांततेचं प्रतीक आहे ते जगातलं, हे जाणून होते. आणि ह्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जी महाबोधी सोसायटीचे, जो आता लढा चालू आहे महाबोधी सोसायटीचा, महाबोधी सोसायटीचे जे अध्यक्ष होते त्यावेळी ते श्यामाप्रसाद मुखर्जी, यावेळेस सहकार्य बाबासाहेबांना केलेलं होतं. आणि बाबासाहेबांनी बुद्ध जयंतीची सुट्टी सरकारी सुट्टी म्हणून जाहीर केलेली होती. ती आजता गायत आहे आणि अशीच राहील आणि बुद्धाचा देश म्हणून जगाची अशीच ओळख राहील असं वाटतं. आणि आजचं हे बुद्ध पौर्णिमेचं म्हणजेच बुद्ध जयंतीचं जे प्रवचन आहे मी इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.